लांब आहे बाबा. कुठे आहे दादा?
ते बघत आहे गाडीचं का गाडी.
साप कुठे बघितला?
इथे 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 उभा होता.
इथं उभा होता.
ए अरे.
तिकडून पुढून गेला असेल तर तिथून सामान काढू का?
हा.
मध्ये काढा तुम्ही.
हा, हे चालू चालू.
मग कुणी बघितलं ताई? तुम्ही बघितलं? हा. कुठं आहे साप? केवढा आहे?
एवढं जाड आहे.
हा.
बसलेला पाहिलं त्यांनी.
गावत नाही.
ही बरोबर पकडतात तो.
इकडे इकडे नाग आलं पण ते गेला असेल तसं.
आता तुम्ही एवढी उंदीर कशी पाळून ठेवले बाबा, मग साप येणार ना.
हे काय इकडे काय
साप येण्याचं कारणच ते असते उंदीर घुशी. त्याला खायला भेटतं मग तो येतो.
अच्छा, मोकळं वाटतं इथं.
पोकळ आहे.
त्याला का.
अरे जागा होती ना भरपूर खाली ते, आसपास.
पाणी सोडून काय झालं असतं सांगा.
काय नाही झालं, पाणी पाणी सगळं.
हा बाबा नीट लक्ष ठेवा काय तिकडून आता नीट लक्ष ठेवा, तिकडे येणार नाही पण तरी पण तुमचं लक्ष असू द्या. तर जय शिवराय मित्रांनो, इथं बघितलं तुम्ही सगळे ना हे कशासाठी केले माहिती नाही.
इकडे बरं का मोकळं हे जाईल.
खाली सगळं उंदरांनी पोखर काढले, सगळं उंदरांनी, त्यामुळे साप आलाय.
नाही नाही, पलीकडे पलीकडे नाही निघणार तिकडं.
नाही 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 निघणार शक्यतो नाहीच. पण हे सगळं आम्ही फोडलंय मित्रांनो, हे सगळं कोबा फोडलाय आणि खाली सगळं उंदरांनी पोकळ करून टाकले. त्यामुळे तुम्हाला सांगत असतो की उंदीर वगैरे होतील असं ठेवू नका काहीच. हा अगं इथे तोंड आहे, बापरे. थांबा थांबा एक मिनिट.
दोन आहे.
हा बिळात चाललाय, बिळात चाललाय,
रस्ते आईला धरले ना.
इकडून आलं, इकडून आलं, इकडून आलं. आता काय नाही विषय, पकडलाय त्याला. अरे बापरे, केवढा मोठा नाग आहे मित्रांनो. बापरे बापरे बापरे, लयच मोठा आहे.
हा मग केवढा येतो बघा तुमच्या तो कोणी कुठं पोचलो.
आहे का नाही मोठा? डेंजरच आहे. हा ना, साप दिसला होता त्या लाईनला तिकडं, त्या माझ्या बॅगेच्या पुढं, आणि तो तिकडून आम्ही एवढं खोदत खोदत आणलं इथं, भेटला पार ह्या कोपऱ्यात. लयच मोठा आहे. इथं तोंड आहे त्याचं. विषारी साप आहे, त्यामुळे काळजीपूर्वक पकडावं लागणार आहे. पण टार्गेट वगैरे
हॅलो. हा. अरे त्याला म्हणा इथे ये ना, काय ते काय
बापरे, अरे अरे, अरे, अरे. हो हो राजा, काय नाही बाबा, तुला वाचवायला आलोय. नाग खतरनाक साप आहे मित्रांनो, कारण मोठे मोठे नाग असे एवढे अग्रेसिव्ह. इथे डॉग बांधतात ते त्यांचे, आणि हे नागोबाला डॉगने पाहिलेलं. हो हो राजा, काय नाही बाबा तुला काय नाही, सापाला कान नसतात.
काल होऊन झाला.
तुम्ही इकडं, तुमच्या इकडं. इकडं तुम्ही. जाऊन हो, तुम्ही इकडं सर, बाकी इकडं.
लयच ॲग्रेसिव्ह आहे मित्रांनो, त्यामुळे थोडे शांत पद्धतीने पकडते. कसले काय नाही असतात काही काहींचे स्वभाव, जसं माणसांमध्ये काहींचे शांत रागिष्ट असतात, तसे ह्या सापांमध्ये देखील असतात. हो बाबा, चांगला मोठा आहे तो दादा.
हा मग मोठा आहे, म्हणजे काय.
हा लयच मोठा आहे. नाही नाही नाही, चला मी बाहेर आणणार आहे.
ए बाजूला सारा.
ए वा तुम्ही, चला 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 चला.
लावायला लागलं त्याच्यामुळे मला पुन्हा आत यावं लागलं. याला इथंच पॅक करते, इथं आहे जागा.
म्हणजे फोटो काढ
काय म्हणले?
काढ काढ काढ. बैलांपेक्षा जास्त फुसकारी मारतो म्हणजे.
बैलाचा आवाज याच्यापेक्षा कमी ना.
हा.
दादा बोलतो ते बैलापेक्षा जास्त मोठा याचा आवाज आहे, फुसकारतोय. जसा बैल फुसकारतो तसं नाग फुसकारतोय. फुसकारतो म्हणजे ते आपल्याला एक आवाज करून आपल्याला घाबरवतो, सांगतो आपल्याला तुम्ही जवळ येऊ नका माझ्या म्हणून, तुम्ही जवळ येताल तर मग मी तुम्हाला चावेल असं सांगतो तो आपल्याला बाबा.
मागच्या वेळेस साप चावून कुत्रं पडलं का?
हा.
हा, तिथंच होत,
साप चावून.
तिथं तिथं तिथं, हा तिथं.
तिथंच बसलेलं.
हा, मग तिथं उंदराची लय बिळ आहेत ना.
हम्म.
पण ते कळलंच नाही ना, रात्रीचं मरून पडलेलं होतं ना.
हा हा
कळून चाललं नाही आम्हाला काय झालं काय नाही. हे बरोबर हेच आणि राहिलं त्याच्यात.
हा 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 हा
आता येईन ना लय हे केला कुत्र्याने लय कांगाव केला.
हा.
अजून
कुत्र्यानीच बघितलं.
हा, आम्ही जवळ होतो.
दामन दामन दामन.
हा हा. दामन नाही काय करत बाबा, धामणीचं काय नाही विषय का, धामण काय नाही करत.
काय नाही कर.
दामन नाही काय करत.
दामन राहू द्या, शेतात दामन आहे ना, फोन
हम्म.
हा,
नका करू, दामन
हे मग
गेल्या वर्षी इथं होते.
राहू द्या.
दामन उंदरासाठी, उंदर हे.
हा हा का, आता विषारी सापापेक्षा बिनविषारी साप कधी पण चांगला ना.
हम्म.
धामणीने उंदरं फिनिश केले तर विषारी सापाचं काही राहतच नाही ना.
हम्म.
गेल्या वर्षी इथं होते वावरात दोन होते ना.
पण थोडंफार तुमचं काहीतरी कला असेल.
बाबा नव्हतं माहिती ना तर.
हा, मंत्र आहे, मंत्र सांगू तुम्हाला मंत्र?
तसं नाही तसं नाही धरता यायचं.
नाही का,
येतं का म्हणा, आहे
आमच्यावर
मंत्र आहे.
का?
ठोठा बॉम्बालच्या बाय आमची.
ओम भगडी भट स्वाहा. बाबावर मारला, बाबाला rescue करा.
मी पण नाही भेट त्याला.
नाही भेट.
पण ते अरे काय हे आता एवढी अडचण कोण
बाबाने मारलं असतं, बाबा नव्हतं तेव्हा.
बाबा ठोका टाकायचं ना, म्हणजे त्यांनी आपल्याला काय केलं नाही, आपण काय मारायचं त्यांना.
दिसते म्हणजे गेलं निघून ते काय राहिलं.
नाही, यांचा नंबर होता माझ्याकडे यांचा.
बाबाने मारलं असतं पण ते बाबा नव्हतं.